मनात, पोटात आणि ओठात मनुस्मृती विचारसरणी असल्यामुळे स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणून घेणारे जितेंद्र आव्हाड यांनी बाबासाहेबांचा अवमान करण्याच्या उद्देशानं फोटो फाडल्याचा आरोप भाजपचे akola लोकसभा उमेदवार अनुप धोत्रे यांनी केलाय. आव्हाड यांच्या विरोधात अकोल्यातही आंदोलन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा, बाबासाहेब आंबेडकरचा अपमान, जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा अपमान.
नक्कीच जेव्हा देश विकसित भारत बनत आहे तेव्हा जातीवाद निर्माण करून आणि विरोधक म्हणून विरोधकाची भूमिका न करता विविध विषय जितेंद्र आव्हाडकरांना करण्यात आलेले आहे. त्यामध्ये प्रभू श्री रामाचा अपमान करणं असेल, विरोधक वारंवार म्हणतात की भारतीय जनता पार्टी एनडीएच्या जर चारशे सीटा आल्या तर संविधान राहणार नाही, परंतु ज्यांनी संविधान बनवलं भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमानही त्यांनी केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षांनी अशा लोकांना आपल्या पक्षामध्ये ठेवा त्यांनी दिलं पाहिजे.